India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. रोटरी इंटरनॅशनलच्या सर्व्हिस अबोव्ह सेल्फ तसेच Create Hope in the World या थीमच्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या वतीने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे कम्युनिटी डायरेक्टरी तसेच अंबरनाथमधील सुप्रसिद्ध दंतचिकित्सक डॉक्टर श्रीकांत गर्जे तथा फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अक्षता तेली यांच्या माध्यमातून आयोजित विनामूल्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद. तब्बल शंभरहून अधिक नागरिकांनी घेतला सदर शिबिराचा लाभ. इतरत्र लॅबमध्ये तब्बल आठशे रुपये फी भरून मशीनच्या साह्याने हाडांचा ठिसूळपणा मापन करणारी bone mineral density test Rotary Club of अंबरनाथच्या माध्यमातून विनामूल्य उपलब्ध. डॉक्टर गायत्री, डॉक्टर सागर, डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी यांची विशेष उपस्थिती. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून असे इतर अनेक उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवणार. रोटरियन तथा नामवंत दंतचिकित्सक डॉक्टर श्रीकांत गर्जे यांची प्रतिक्रिया. तसेच अधिकाधिक संख्येने सदर शिबिराचा लाभ घेण्याचे देखील केले नागरिकांना आवाहन. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी तथा ज्येष्ठ पत्रकार अजय श्रीनिवास चिरीवाला यांनी देखील घेतला सदर शिबिराचा लाभ. रोटरी इंटरनॅशनलच्या सर्व्हिस अबोव्ह हेल्प तसेच Create Hope in the World या थीमच्या आधाराने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्षा डॉक्टर लीना धांडे तसेच सचिव मुकेश विस्पुते यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे कम्युनिटी डायरेक्टरी तथा अंबरनाथमधील नामवंत दंतचिकित्सक डॉक्टर श्रीकांत गर्जे तथा फिजिओथेरपिस्ट रोटरी डॉक्टर अक्षता तेली यांच्या माध्यमातून विनामूल्य दंत तपासणी तसेच बोन मिनरल डेन्सिटी अर्थात हाडांचा ठिसूळपणा तपासणी शिबिराचे आयोजन सोमवार दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी ऋग्वेद फिजिओथेरपी क्लिनिक, परशुराम रेसिडेन्सी, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी दहा ते एक या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ यांच्या माध्यमातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य आरोग्य शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत तब्बल शंभरहून अधिक नागरिकांनी, विशेषतः वयोवृद्ध महिला, पुरुष तथा तरुणांनी सदर शिबिरांतर्गत आपल्या दंतचिकित्सा तसेच हाडांचा ठिसूळपणा मोजणारी बोन मिनरल डेन्सिटी टेस्ट करीत सदर शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिराला डॉक्टर गायत्री, डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी, डॉक्टर सागर आदी नामवंत डॉक्टर मंडळींनी तसेच अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी तथा ज्येष्ठ पत्रकार अजय श्रीनिवास चिरेवाला यांनी विशेष उपस्थिती लावत सदर विनामूल्य महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिराचे आयोजक तथा रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे कम्युनिटी डायरेक्टरी तथा सुप्रसिद्ध दंतचिकित्सक रोटरियन डॉक्टर श्रीकांत गर्जे तसेच फिजिओथेरपिस्ट रोटरियन डॉक्टर अक्षता तेली यांनी सदर परिसरात प्रथमच रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून आयोजित सदर शिबिराला नागरिकांचा लाभलेल्या उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच इंटरनॅशनल रोटरीची थीम असणाऱ्या सर्व्हिस अबोव्ह the help तसेच create hope in the world या मार्गदर्शक तत्वावर सदोदित कार्यरत असणाऱ्या रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून यापूर्वी देखील वयोवृद्धांसाठी विविध आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे, गोरगरीब मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप असे व इतर अनेक सामाजिक उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात आल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच इतरत्र लॅबमध्ये तब्बल आठशे रुपये फी भरून मशीनच्या साहाय्याने हाडांचा ठिसूळपणा मापन करणारी bone mineral density test Rotary Club of अंबरनाथच्या माध्यमातून आयोजित सदर शिबिरांतर्गत विनामूल्य उपलब्ध करून दिल्याचे डॉक्टर श्रीकांत गर्जे यांनी यावेळेस विशेष नमूद केले. तसेच भविष्यात देखील रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येतील असा ठाम विश्वास व्यक्त करीत डॉक्टर श्रीकांत गर्जे यांनी अधिकाधिक संख्येने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून आयोजित सदर महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी उपस्थितांना केले. नागरिकांचे, विशेषतः वयोवृद्धांचे आरोग्य केंद्रस्थानी मानून रोटरीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाजसेवेचे हे व्रत अखंडपणे राबवणाऱ्या रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या सर्व शिलेदारांचे आभार तसेच त्यांना पुढील सामाजिक कार्याबद्दल शुभेच्छा. Bureau report, India Times News.
B M D bone mineral density आपली चेक करतो.
हा, ते
बेसिकली मशीन आपलं जे बोन बोन्सचे मिनरल्स असतात वेगवेगळे, ते किती प्रमाणात आहे, कसे आहेत, त्याची व्हॅल्यू ते दाखवतं. ह्याच्यावरनं आपल्याला कळतं की आपल्या हाडांचा ठिसूळपणा किती प्रमाणात आहे, त्याची व्हॅल्यूज मिळेल.
ठीक.
आजच्या ह्या कॅम्पमध्ये हे जे मशीन इकडे आण उप आणलेलं आहे हे अतिशय अ, दुर्मिळ अशी गोष्ट आहे आणि त्याची बाहेर ह्या टेस्टिंगची कॉस्ट आठशे रुपये असते, ती आपण इथं विनामूल्य करून देत आहोत आणि त्याचा इव्हन रिपोर्ट पण इमिजिएट देऊन त्याच्याबद्दल काय पुढची क- करता येईल ट्रीटमेंट हे आपण सांगू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे रोटरी क्लब हे नेहमी आरोग्य आणि सर्व जनजागृतीकरता काम करत असतं. रोटरी क्लबच्या माध्यमातून आम्ही विविध एरियांमध्ये जाऊन कॅम्प घेणे, लोकांना माहिती देणे हा त्याचा मूळ उद्देश आहे. आणि जर थोडीफार ट्रीटमेंट करण्यासारखं असेल तर आम्ही पण आमच्या थ्रू करून देतो किंवा त्याला काही डिस्काउंटिंग रेट करून पेशंटला फायदा व्हावा हा त्याचा मूळ उद्देश आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज जो बी एम डी कॅम्प आम्ही इथे अरेंज केला आहे हा सध्याच्या युगामधली नवीन आजार आहे, हाडांचा ठिसूळपणा. त्यामुळे इझिली लोकांना फ्रॅक्चर होणे किंवा सांधेदुखी हे आजार वाढत चाललेले आहेत, त्या संदर्भात हा कॅम्प आहे. आणि त्याच्या जोडीला आम्ही ओरल हेल्थ अवेअरनेस पण घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून दोन्ही साध्य व्हावं आणि रोटरी क्लब या गोष्टीसाठी नेहमी पुढाकार घेत असतो. आणि त्याचं आम्ही दोघं रोटेरियन आहोत, आणि त्या संदर्भात दोघांनी एकत्र हा कॅम्प केलेला आहे. रोटरीची थीमच आहे सर्व्हिस अबोव सेल्फ. हा अंबरनाथाचा एकदम डेव्हलपिंग एरिया नवीन आणि या एरियामध्ये थोडा प्रसार व्हावा म्हणून आम्ही ही ह्या एरियामध्ये हा कॅम्प घेतलेला आहे. आणि स रोटरीच्या माध्यमातून लोकांना किती सांगता येईल आणि त्यांचं आयुष्य कसे चांगलं करता येईल हा त्याचा मूळ उद्देश आहे.
आत्तापर्यंत साधारणपणे किती लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि हां.
आत्तापर्यंत आत्तापर्यंत सकाळपासून पन्नास ते साठ लोक झाले आणि दुपारपर्यंत हंड्रेड आरामशीर क्रॉस होऊन जाईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि आमच्या अंदाजानुसार बऱ्यापैकी लोकांनी प्रतिसाद पण दिलेला आहे आणि सगळ्यांना इमिजिएट आम्ही रिपोर्ट पण देतोय. बोन डेन्सिटीचा रिपोर्ट इमिजिएट दिला जातोय आणि त्याच्याबद्दल गाईडलाईन मॅडम करतातच. रोटरीचे जे असे उपक्रम चालू असतात त्या उपक्रमा मार्फत लोकांना लोकांनी याचा उप फायदा पण घ्यावा, येऊन माहिती घ्यावी आणि त्यांना आणखी ट्रीटमेंट संदर्भात पण गायडन्स इथे केला जातो.
हो.
ही विनामूल्य सेवा रोटरीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ हे लोकां जनतेसाठी काय करू शकतं याचं एक उत्तम उदाहरण आहे.
Yes yes.
तिथे पण येईल त्यांचं.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षता पवार, फिजिओथेरपिस्ट. आज आपण इकडे विनामूल्य शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये आपण मोफत दंत तपासणी आणि हाडांचा ठिसूळपणा ह्याची तपासणी करत आहोत. बेसिकली हाडांचा ठिसूळपणा हे का करतो, कारण की एक वयानुसार हाडांची झीज होत असते. तर हा- वयाची झीज झाल्यामुळे कधी कधी आपल्याला कळतही नाही की ते झीज का होते आणि किती प्रमाणात होते. तर ह्याच्यासाठी आपण आज हा शिबिर आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मशीन असते, ते मशीनमध्ये आपल्याला व्यवस्थित कळतं की त्याच्यामध्ये आपली व्हॅल्यू किती आहे, हाडांची किती प्रमाणात झीज झालेली आहे. तर हे आज आपण इथे आयोजित केल्यामुळे सगळ्यांनी यावे असे मी आवाहन करते आणि चांगला प्रति प्रतिसाद द्यावा ह्याच्यासाठी सगळ्यांनी.
आत आत्तापर्यंत साधारणपणे किती झालेत आणि एक्सपेक्टेड किती आहेत?
आतापर्यंत आपले तीस झालेले आहेत. मी एक्सपेक्ट करते की शंभर तरी आपण टार्गेट ठेवलेला आहे, तरी सगळ्यांनी यावे अशी विनंती करते.
हो.